मी मागे म्हटल्याप्रमाणे माझ्या आवडत्या काही कवींच्या कविता मी सादर करणार आहे. प्रथम मी प्रिया जामकर यांची कविता सादर केली. आता माझे अत्यंत आवडते आणि मराठीतले महत्त्वाचे कवी, नाटककार, तत्वचिंतक, एकांकिकाकार चं.प्र.देशपांडे यांची कविता मी सादर करतोय. स्पर्श. तिच्या स्तनाला स्पर्शण्यासाठी मी हात पुढारला तर पडद्यावर मोठी सावली पडली आणि ए इत्यादी उद्गार आणि शिट्ट्या. योगायोगानं नंतर ती नटीच भेटली. तुमचं काम तर छानच होतं, पण शिवाय पडद्यावरच्या तुमच्या स्तनावर माझा माझ्या या हाताची सावली पडली होती, मी म्हणालो. नटी खळखळून हसली. म्हणाली, तसं तर फोटो, चित्र, पोस्टर्स आणि या अशा सावल्या वगैरे खूपच घडत असेल एकाच एकाच वेळी एकाच वेळी एकाच स्त्रीचा तिला उपद्रव न होता किती हा उपयोग, असं म्हणून पुन्हा ती हसली. पण माझा अभिनयही चांगला असतो, अभिनयही चांगला असतो असं बरेच जण म्हणतात, बरेच जण म्हणतात, असं म्हणून पुन्हा हसली. पण तुम्ही सारख्या हसता का, मी विचारलं. आता माझ्या आता फक्त हसण्यातच हसणं आहे, स्पर्शातलं हसणं हरवलंय आणि इतरही. असं म्हणून ती अगदी सिनेमातलं रडू लागली. पण तिचे स्तन आकर्षकच वाटत होते. मग मी एकूणच संस्कृतीच्या विरुद्ध वर्तन केलं. स्वच्छ विचारलं, माझ्या स्पर्शाची ट्रायल घेता? थोडा वेळ ती नुसतं पाहत राहिली, पाहतच राहिली रिकामपणे. तुमचा स्पर्श मला जर जाणवला नाही तर तुम्ही निराश व्हाल.
फार निराश व्हाल. म्हणाल, पडद्यावरची मी आणि प्रत्यक्षातली यात काहीच फरक नाही. आणि तुमची मग फक्त सावलीच उरेल. खरंच खरंच मानव जातीची कितीही कणव. मन दयार्द्र झालं, फार वाईट वाटलं. चला मी तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पोचवतो, मी म्हणालो. ते मात्र तिनं ऐकलं. उशीर झाला होता. पोरं वाट पाहून झोपली असतील. वाटेत भाजी घेतली. महागाई तरी इतकी कशी होते ना. झोपण्यासाठी म्हणून पडलो तर नुसत्या शिट्ट्या आठवत होत्या. तिचा हात माझ्या अंगावर, तिचा हात माझ्या अंगावर आणि हळूहळू थेट खिडकीतून आणि हळूहळू थेट खिडकीतून आत टिपूर चांदणं, टिपूर चांदणं. कवितेचं शीर्षक होतं स्पर्श. धन्यवाद.